6 लाख लोक त्यांनी मारले, 2 ते 2.5 लाख असे लाईन मध्ये मारले. डेड बॉडीज तुम्हाला माहिती आहे कशा असायच्या? ह्या एका थप्प्या नुसत्या थप्प्यावर थप्प्या टाकायच्या. माझ्या सत्तेचं प्रॉडक्टच बनलं ना हे किलिंग. त्यांना मारत राहा म्हणजे मी इकडे जाईल. लोकांनी का सपोर्ट केला हाच क्वेश्चन पडतो ना तुम्हाला. मास मुवमेंट का? त्याचे कारण सांगितलं ना तुम्हाला, हेल्पलेस करणं, कमजोर करणं आणि मग साथ द्यायला येणं. So it is easy to think of fascist as monsters, but we must understand why normal people supported them. का? Psychology suggest that in times of chaos, आर्थिक महामंदी, सोशलिझम, क्रांती होते, रक्त सांडते, पहिलं वर्ल्ड वॉर झाले, सगळं टेन्शनच आहे ना त्यावेळेस. People feel spiritually homeless. आपल्याला काहीच आधार नाही आता, आपला वाली कोणी नाहीये एक सोप्या भाषेत. They feel small, insignificant, powerless and scared of the future. काय होईल आता आपलं, बरोबर? कॅपिटलिझम असेल तेव्हा ही अवस्था कोणाची? कामगारांची. जेव्हा रिव्होल्युशन होईल तेव्हा ही अवस्था हाऊसवाल्यांची. लोक हे होतात इनसिग्निफिकंट वाटतं की आपलं काहीच महत्व नाही, आपण शून्य झालो. Then fascism offer this frightened people, घाबरलेल्या लोकांना त्यांनी काय केलं, एक बार्गेनिंग, एक ऑप्शन दिला. काय? गिव्ह अप your freedom, तुमचं स्वातंत्र्य खड्ड्यात गेलं, and I will give you pride. मी तुम्हाला काय देईल? तुमचा गर्व, इगो. प्राईड आला शब्द म्हणजे कोणाला प्राईड, कोणाला घेऊन आला सोबत तिथं? EGO. Trump ओबामांशी तुलना करतायत. मला तसं का समजत नाहीत लोक? कसं समजत? कोणत्या लेवलचा व्यक्ती होतो आज जगातला सगळ्यात पॉवरफुल व्यक्ती आहे. ते ओपनली म्हणतायत की मला नोबेल का नाही, मला तर एवढे एवढे नोबेल भेटायला पाहिजे. इगो सॅटिस्फाईड होत नाही. भले बसू आपण जगातल्या सगळ्यात पॉवरफुल चेअरवरती, पण इगो सॅटिस्फाईड होत नाही. लेकरांना घेऊन बेचैनी ती वेगळी गोष्ट आहे. एक काल परवा व्हिडिओ बघितला सोशल मीडियाला, एक सुरक्षा कर्मचाऱ्यांनी अडवलं एका नेत्याला. सुरक्षा रक्षकाला माहित नव्हतं ना हे असं कोण आहे तो व्यक्ती, आणि अडवलं. ज्याला अडवलं त्या नेता पण हुजत घालून बसला, तू मलाच कसं काय अडवलं रे, ए असं कसं रे, ए हा तू असंच कसं काय, हे हातच मला असा कसं काय केलं मीडिया समोर. म्हणजे इगो किती, म्हणजे हे मी म्हटलं की एखादा चाणक्य असता इथून तर तुम्ही मीडियासमोर म्हटलं असं, जान दे कुछ नाही होता भाई, कुछ नाही, चलो ठीक आहे, म्हणजे लोकांचे मन जिंकले. पण लोक इगोनी एवढी मार खाल्ली की ते कळत नाही त्यांना, हे पण भान राहत नाही की आपण कुठं आहोत, कसे आहोत, काय कुणासोबत बोलतोय. तो मोठा समजा मोठा नेता आहे तो, काय गरज आहे त्यासोबत हुज्जत, मीडियासमोर हुज्जत घालून. तू हात मला मला कितीतरी वेळेस तो मला, एवढा मोठा सूक्ष्मजीव आहे मी पृथ्वीवरचा.
एवढा इगो मारलाय लोकांचा आज, एवढा स्पाईक होतोय पटकन. आता ट्रम्पचं उदाहरण दिलं, दुसरं लोकलचं एक्झाम्पल दिलं, सगळ्यांकडे हेच आहे इगो. मला एखादा हुशार असतात तर मीडिया म्हणलं असतं ना नंतर काय, ये रे बाबा इकडे. By wearing a uniform, marching in lockstep with thousands of others and blaming a scapegoat like Jews, immigrants, बाहेरून आलेले. आधी काय केलं त्यांनी? तुमचं काय केलं? फ्रीडमच घेतलं ना, म्हणजे काय करून टाकलं? हेल्पलेस, नो पॉवर, नथिंग. विचारच करा. फ्रीडम म्हणजे विचार केला, फ्रीडम म्हणजे ताकद. तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमची ताकद वापरता, that is freedom. You have options, that is freedom. You have choices, that is freedom. आता हे काहीच नाही आहे, म्हणजे पॉवरलेस, बरोबर? आणि पॉवरलेस केल्यानंतर तुम्हाला असे असे मूवीज दाखवले त्यांनी, नाही का, ते बांधणं, एका ह्याच्यात ढोरांसारखं घुसवणं, सामूहिक कत्तली करणं. मग तुम्हाला वाचायचं ना ह्याच्यातून, तुम्हाला हे करायचं ना, तुम्हाला सगळं दाखवलं भाई, सोशलिझम काय आहे, हे काय आहे, तुम्हाला काय मिळणार आहे, माझ्यासोबत राहाल तर तुम्हाला तुमचा गर्व वापस मिळून देईल. तुम्ही म्हणजे कोण, म्हणजे आपण म्हणजे कोण, ते हजार वर्षापूर्वीचे प्युअर, आणि बाकी कोण आहेत? इम्प्युअर. मग तुम्हाला करायचंय काय? स्केप गोट म्हणजे नाही का ते वाघाला पकडण्यासाठी शेळी बांधली जाते, मग हे स्केप गोट पुढे केले, मारा यांना, तुम्ही झाले बिझी, फायदा झाला माझा. हजारचे 10,000 लोक माझ्याकडे आले. आधी 10 बिझनेस होते, आता 100 बिझनेसमॅन पण गपचूप उभं राहतील की नाही माझ्यासोबत? बनवा तुम्ही पण वेपन्स. मग हजाराचे 10,000, 10,000चे लाख, असं यांचं चालायचं. For their problems, lonely individuals suddenly feel like part of giant powerful machine. आता ते जे बंद, जे फ्रीडम हरून बसलेले होते, आता तुम्ही 5-6 महिन्याने, तुम्ही सगळे आधी एकत्र होता. एक सिम्पल प्रॅक्टिकल एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. तुम्ही सगळे आधी एकत्र होते, समजा इथं सोशलिझम होता वगैरे. मग मी आलो पुढे, मी काय केलं, आपण बनवलं. मी यांना काय केलं, बाहेरचं बनवून टाकलं, यांना इमिग्रंट बनवून टाकलं. आपण काय म्हणलं, मी अल्ट्रा नॅशनलिझम. तुम्हाला सगळं भय दाखवलं, सगळं दाखवलं, फ्रीडम घेतलं मी, तुम्हाला काम यांना मारायचं दिलं. आधी तुम्ही सगळे एकत्र होतात की नाही? सगळे असे भिवून बसलेले, ते असं ना ते साखळीचं शेल्टर केलेलं, त्याच्यामध्ये तुम्ही बसलेले. आता शेल्टरमध्ये मरून कोण पडले? बाहेरचे. आणि जिवंत कोण आहेत? तुम्ही. आता पाच सहा समजा 5-6 वर्ष झाले, त्यांच्यातले काही जिवंत आहेत, तुम्ही काय, तुम्ही मस्त असं बसलाय, सिगरेट बिगरेट पिताय, अरे यांना ड्रिंक का रे, का बोलला हो, मारायची फुल परमिशन. कारण की तुम्हाला आता तुम्ही स्वतः पॉवरफुल महसूस करायला लागला, तुम्ही टाइमपाससाठी अरे मला खुन्नस दिली, हो, छोट्या छोट्या कारणावरून मारणार तुम्ही, त्यांच्यावर हिंसा करणार, रेप झाले हजारो लाखो, भयंकर. म्हणजे काही काही सीन, काही काही गोष्टी अशा आहेत की ते बोलू पण शकणार नाही, एवढ्या जबरदस्त कांड झाले. कारण की तुम्हाला आता पॉवरफुल महसूस व्हायला लागलं ना, ती पॉवर मी दिली ना तुम्हाला, तर तुम्ही झोपेमध्ये पण जय जयकार कोणाचं करणार? लोक बघा, हिटलरची दहशत अशी होती, स्वप्नात पण त्याच्या अगेन्स्ट जात नव्हते, स्वप्नात पण. स्वप्न बघितलं आणि त्याला जर कळालं तर हा दहशत त्याला म्हणतात. तर तुम्ही यांना डेरिंग करताय बरोबर, एक हातात सिगरेट घेताय, दुसऱ्या हातात गन घेताय, मारताय, एकदम पॉवरफुल फील करताय. पण 5 वर्षापूर्वी दोघं काय होतात?
तुम्हाला तसं कोणी बनवलं? कोणी बनवलं? त्या मिथनं, माझ्या मिथनं, माझ्या त्या स्टोरीनं. तुमचं, तुम्ही पण काय म्हणताय? अपना काम बनताय. मी म्हणतोय अपना भी काम बनताय. तो जाय कोण? तो बाहेरून आलेले, मारा. कळालं? तुमचा फायदा म्हणतोय, अरे आपल्याला कोणी मारत नाही, आपल्या हातात वेपन्स आहे, जे पॉवरफुल आहे तो आपल्याला सपोर्ट करतोय, मारा. आणि हे कोण आहेत? हेल्पलेस आहेत, हेल्पलेसला मारू शकतो आपण इझिली. कळालं? कळाली आयडिओलॉजी कशी वर्क करते? आज जगभरामध्ये तुम्ही बघता ही गोष्ट दिसते तुम्हाला जगभरात ही गोष्ट, प्रोपोगंडाज अँड ऑल. प्रत्येक लीडर आपापली थिअरी घेऊन आहे, आपापली मिथ घेऊन आहे. आजही बघा किती मिथ आहेत, भारी भारी मिथ आणतात काढून आणि लोक फॉलो करतात आज पण. नाही केलं तर कम्युनिटीमध्ये माझ्या आगेच गेली तर बाकीचे, त्यामुळे फॉलो करावं लागतं आजही. So the human cost, a legacy of genocide, लाखो लोकांची कत्तल. Because fascism relies on the idea that one group is superior and another is inferior or dangerous, it inevitably leads to mass murder. त्यांना मारलं तर आपण स्वतंत्र आहोत, नाहीतर आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही, नाहीतर आपलं अस्तित्व राहणार नाही. The ideology cannot function without an enemy to destroy. तुम्हाला जर एंगेज केलंच नाही तर तुम्ही मलाच मारणार ना, त्या गन्स माझ्यावर यूज करणार ना. तुम्ही त्यांना मारा, त्यांच्याकडून तुमचं कोणी नातेवाईकांचे काही, कुणाचा भाऊ गेला, कुणाचा मित्र गेला, तर तुम्ही अजून 10 लोक त्यांचे मारणार. एंगेजमेंट ठेवणं, मारायला दुश्मन देणं, नाहीतर मलाच माराल. तर मी तुम्हाला काय करेल? ऑलवेज दुश्मन देत राहील मारण्यासाठी. The historical data from Nazi regime 1933 to 1945 provides a chilling reminder of where this thinking leads. आणि काय नुकसान केलं त्यांनी? 60 लाख ज्यूजला मारलं. काय आकडा आहे तो? 60 लाख ज्युविश लोक मारले हिटलरनं. हे जेनोसाइड. लाईन उभा, लेकरं आहे त्याच्यामध्ये, लेडीज आहेत, मागून गोळ्या. बऱ्याचदा काय करायचे, पुढच्या लाईनमध्ये स्टालिन रशियाचा, पुढच्या लाईनमध्ये खड्डा खोदायचा, गुडघ्यावर बसायला लावायचं, असं मागून गोळी पडणार, ते डायरेक्ट खड्ड्यात पडणार, वरून फक्त माती टाकायची, अर्ध काम बनतं तिथंच. आधी खड्डा कांदून ठेवा, लाईन बसवा त्यांना गुडघ्यावर आणि मारा. अरे 60 लाख म्हणजे डेड बॉडीज तुम्हाला माहिती आहे कशा असायच्या ह्या? एका एका थप्प्या, नुसत्या थप्प्यावर थप्प्या टाकायचे. डॉक्युमेंटरीज बघा तुम्ही या सगळ्या, डेड बॉडी सोबत कसं हे व्हायचं तिथे. हे सैनिकांच्या लेकरांच्या धडाधड टाकायचे, एकदा सगळे जाळणार, पुरणार, चपलांचे असे डोंगर डोंगर साचले चपलांचे, एवढे लोक मारले. 60 लाख म्हणजे विचार करा ना काय असतील ते.
हे फक्त हिटलरचा आकडा आहे, मुसोलिनीचा वेगळा, स्टालिनचे वेगळे. स्टालिनने ती काय 5-6 लाख लोक त्यांनी मारले, 2 ते 2.5 लाख असे लाईनमध्ये मारलेले त्यांनी. त्यांनी मारलेले ते तरी वेगळेच. आणि सगळे काय, सगळे आपापल्या मीत घेऊन होते. This was industrial scale killing, treating human beings as a raw material to be disposed of. माझ्या सत्तेचं प्रॉडक्टच बनलं ना हे किलिंग. त्यांना मारत राहा म्हणजे मी इकडे जाईल. आणि कारण काय दिलं? एक स्टोरी जिला सायंटिफिक बेस आहे कम्प्लिटली नाही आहे, कम्प्लिटली नाही, ज्याला कोणी प्रूव्ह करू शकतंय. म्हणजे जी गोष्टच नाही त्याच्यानुसार मी राज्य करतोय, त्याच्यावर मी राज्य, जी गोष्टच नाहीये त्या गोष्टी, जी गोष्टच नाहीये त्या कारणावरून मी राज्य करतोय, आणि जी गोष्टच नाहीये त्याच्यामुळे तुम्ही 60 लाख लोकांना मारलं, जी गोष्टच नाहीये. हिटलर नॉर्मलपेक्षा पण तुम्हाला थोडंसं कमजोर दिसेल दिसायला, किंवा एकदम 7-8 फुटाचा सुपर आर्यन म्हणजे 10 फुटापर्यंत हाईट असा होता, आज थोडी छोटा होता तो. पण स्टोरी सुपर आर्यन, एक गोष्ट जी नाहीच आहे त्याच्यावर त्यांनी चालवलं सगळं, त्याच्यावर जग बदललं. याच्यामध्ये त्यांची चूक आहे, लोकांची चूक आहे, कोणाची चूक आहे? आता याच्यावर जर आपण चर्चा करायला बसलो, जर लोकांच्या याच्यातून बघितलं तर आपल्याला तो चुकीचा दिसेल, जर त्याच्या जागी बसलं लोक चुकीचे दिसतील. आपापल्या पद्धतीने आपण विचार करणार. पण जग बदललं की नाही? सेकंड वर्ल्ड मध्ये ऍक्सिस कोण येते? हेच येत ना ऍक्सिस. इटली आधी मध्ये होता, मुसोलिनी जेव्हा होता, मुसोलिनी आले की हे पण ऍक्सिस मध्ये आले. फर्स्ट वर्ल्ड मध्ये इटली कोण होता? ॲली. सेकंड मध्ये तो ऍक्सिस मध्ये आला, मुसोलिनी हे दोघ जण, हिटलर आणि ते. Japan, Soviet point of view. So fascism viewed Slavic people. Slavic म्हणजे हे स्लाविक भाषा बोलण्या सर्बिया, रशिया आणि आणखी एक देश आहे बघा, तिथले राहणारे लोक जे इकडे आलेले त्यांच्याकडे, त्यांना पण मारायला सब ह्युमन आहेत म्हणे ते. ज्युविशला मारलं, यांना जवळपास यांचे पण 60 लाख. Captured about 3.3 died from starve, भुकेने मेले 33 लाख, डिझीज आणि एक्झिक्युशन. खूप कत्तली झाले ह्या. तर Slavic people, Jewish people, vulnerables. Vulnerables म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, 2.5 लाख डिसेबल पीपलला डॉक्टरलाच मारायला सांगितलं. 2.5 लाख डिसेबल पीपल त्यावेळेस. Under the T4 in euthanasia. Euthanasia म्हणजे दयामरण. आज तो इश्यू चालतो, तुम्हाला मेन्सला पण विचारलं UPSC च्या. युथनेशिया, युथनेशिया म्हणजे एखादा इलाज होतच नाही, समजा खूप होते पेशंट 20-20 वर्षापासून बेडवरती, मग शेवटी मरण दिलं, पण त्यांना जागा काय ठेवायचं विनाकारण 20-20 वर्ष, मग ते मरण देतात, इच्छा मरण असतं, ऍक्टिव्ह पॅसिव्ह आपण बघितलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर हे म्हणजे युथनेशिया आहे. कुणाला? त्यांना का ते जगायच्या लायकीचे नाही. आणि आज आपण बघतोय डेमोक्रेसी दिव्यांगासाठी खास असते की नाही प्रोव्हिजन, आणि असायलाच पाहिजे.
ते दिव्य अंग आहे, काहीतरी आपल्यापेक्षा चांगलं विशेषरित्या करण्याची पद्धत आहे ती. त्याला दिव्य आपण हे नाही म्हटलं पाहिजे, डिसेबल नाही म्हटलं पाहिजे. यांनी तर डायरेक्ट मारलंच ना, ते बोलायचं तर विषयच नाही, काय बोलायचं काय नाही विषयच ठेवला नाही. People mentally or physically challenged were murdered by their own doctors because they were considered life unworthy of life. असे जीवन जे जीवन जगण्याच्याच लायक नाहीत. अति वाटतं की नाही? पण हे झालं इतिहासात. आता 25 मध्ये एका साईडचं जग बघितलं ना, फुल चालू आहे या गोष्टी. एका साईडने जर बघितलं तुम्ही, कसलं फ्रीडम, कसली प्रायव्हसी, कसलं काय, कसल्या चॉईसेस, कसलं पीस. जगाचा थोडा अभ्यास केला तर आपल्याला चांगलं समजून येत आहे. आफ्रिकामधल्या त्या ज्या गँग्स आहेत, फॅक्शन्स आहेत, तिथं काय म्हणावं लोकांनी? सेम म्हणतील हेच, life totally depend on the boss. So असो प्रत्येक ठिकाणी बघायला मिळेल तुम्हाला त्या गोष्टी. आता बघा हे 25 मध्ये we rarely see men in black shirts marching in the streets, but psychology of fascism has migrated online. एवढ्या रिव्होल्युशन झाल्या जेनझीजनं वगैरे केल्या, रिझन काय होतं सगळ्यांच्या मागं? ऑनलाईन, इंटरनेट, सोशल मीडिया. तुम्हाला गोष्टी पण कळायला बघा, तुम्ही न्यूजसाठी पेपर नाही वाचत, ज्या उरल्या सुरलेल्या न्यूज फेसबुक, इन्स्टा इन्स्टाला कुठेतरी काहीतरी दिसेल, हा हे झालं बाबा. तुम्ही घेत असाल म्हणा, तुमचा अभ्यास आहे, पण बरेचसे youth. Algorithmic radicalization. Social media algorithms often function like old fascist propaganda. ह्या शब्द वाक्य ना एकदा परत वाचा, व्यवस्थित वाचा आणि मला सांगा योग्य की अयोग्य आहे. खूप छान मी व्हिडिओ एखादा समजा बनवला, याच्यावर एकदम छान व्हिडिओ बोलला, त्याच्यावरती मी बोललो GDP, त्याच्यावर बोलल्या चांगल्या एम्प्लॉयमेंटच्या गप्पा किंवा काही स्पिरिच्युअल गप्पा. काय नाही, आपले एक दोन भुले भटके आले, बघितलं, गेले, बस. पण तिथं जर तडका मारून काय बोललो, याच्यावरती काही त्याच्यावरती काही, जुने पुराणे मुद्दे उकडून काढले, असं झालं होतं तसं झालं होतं, हे अत्याचार तो अत्याचार, या लोकांनी असं केलं, त्या लोकांनी तसं केलं, हा नेता असा तो नेता तसा, 10,000 20,000 30,000 40,000 मिलियन. साधं टी शर्ट घातलं काय व्हॅल्यू नाही, पण टी शर्टमध्ये असं काय खुणा केल्या की लाखो लोकांचे सेंटिमेंट हे होतील तर फेमस लगेच, ती पोस्ट जास्त चालणार. मी एखादं टी शर्ट घातलं, तिथं लिहिलं सर्व धर्म समभाव, तिथं ओम टाकलं, तिथं आपले हे जीसस क्राईस्ट आपलं जे असतं ना क्रॉस क्रॉस तिथे हे केलं, मुस्लिम धर्माचं चिन्ह टाकलं, बौद्ध धर्माचं टाकलं, इतर धर्माचं टाकलं, सगळ्यांचे मिक्स करून टाकलं. काही कोणाला फरक नाही. सोशल मीडियाला मी फेसबुकला टाकलं आणि माझं मनातून म्हणणं आहे की हे फेसबुक देवा, हे पोस्ट भयंकर चालू दे, कारण की सर्व धर्म समभाव आहे, मला सगळे लोक आवडतात, सगळं जगाचं कल्याण होतं. पण फेसबुक देतो एक तर दोन लाईक, फ्रेंड लिस्टवाले पण काय त्याच्यावरती रिॲक्ट करत नाहीत, फ्रेंड लिस्टवाले त्याच्यावर रिॲक्ट नाहीत करत. पण तिथं मी कट्टर डॅश डॅश, खाली थोडे रक्ताचे शिट्टे नाही का, ते चित्र हे ते कुणी कुणाला मारताना आणि असं टाकलं फोटो, फेसबुक त्याला 10,000 लाईक, रीच लाख लोकांपर्यंत रीच, मित्र ते मित्र बाहेरचे पण लाईक करतायत, कुणी शिव्या द्यायला येत आहेत, पण एंगेजमेंट वाढली. पहिल्याला ना शिव्या ना काही, एंगेजमेंटच नाही. म्हणजे हे सोशल मीडियाचे, कारण की ह्यांना काय पाहिजे, मार्क भाऊ तो फेसबुक त्यांनी समाज कल्याणासाठी उघडले, तसं असं तर तो टॉप 3च्या टॉप 3, टॉप 2, टॉपला नसता ना तो टॉप 10 मध्ये, फोर्ब्सच्या लिस्टमध्ये. त्याला काय पाहिजे की आज बिलियन झाले, उद्या आणखी ट्रिलियन्समध्ये गेलं पाहिजे बिझनेस. आणि तो ट्रिलियन्समध्ये का जाईल? कारण की लोकांना काय पाहिजे, लोकांना हे पाहिजे दुसऱ्यावाला फोटो, पहिल्यावाल्याला तर भाव देत नाहीत कोणी. म्हणजे हे अल्गोरिदम ऑलरेडी सेट आहेत तसे. एवढ्या सगळ्या बंदी घातल्या, एवढ्या सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर्स आहेत, पण फेसबुकला आज पण तुम्ही 2-4 व्हिडिओ स्क्रोल केले की कुठं ऍक्सिडेंटचा व्हिडिओ येईल, कुठं कुणी रोडवरती कोणाला तरी मारण्याचा व्हिडिओ येईल. ऑलवेज त्याला स्क्रोल हे करा, स्किप करा. ते वारंवार येतात, काय येतात? कारण की ते दाखवायचे आहे, कारण की ते लोकांना बघण्याला इंटरेस्ट आहे. 10 लोक बघतायत तर आणखी 10 एक्स्ट्रा लोकांना ते कुठेतरी त्यांच्या फीडमध्ये टाकून द्या. म्हणजे आज 10 बघतायत तर पुढचे जे 10 आहे त्याच्यापैकी कमी 4 ते 5 लोकांना ती सवय लागणार म्हणजे लागणार. मग अजून वाढवा, मग अजून वाढवा, मग अजून वाढवा. गोर व्हिडिओ आहे किंवा इमेज आहे तर बंद कुठं होतं? If you want to see, तिथे लिहिलं असतं क्लिक टू व्ह्यू इमेज, मग ते तेच दिसणार आहे जे आधी दिसत होतं, फक्त क्लिक करायचं आहे आता फक्त. They identify frustrated, lonely young men and feed them content that blames women, immigrants, minorities for their unhappiness. काय करतायत यूज बघा तुम्ही, जे डेव्हलपिंग नेशन्स आहेत, अंडर डेव्हलप नेशन आहेत, इव्हन डेव्हलप नेशन, अमेरिकेतल्या तरुणांना वेड्यात काढणं काय तुम्हाला वाटतं काय शक्य नाही असं आहे का? मग ट्रम्प का परत परत येतोय? एक तर तुम्ही गेम खेळा, गेमवरती बंदी आहे का कोणत्या? भलेही एका देशातले एकाच वेळेस करोडो लोक गेम खेळतायत, करोडो, आणि काही टाइमची कदर नाही आहे. 4 तास पण खेळतील, मोबाईल ब्लास्ट होऊस तर खेळतील.
Economy हे झाली, ते करोड लोक एम्प्लॉयमेंटची डिमांड करणार, त्यांच्याकडे चांगला पैसा राहील आणि स्क्रीन समोर व्हायलन्स नेहमी. आता गेम्स बघा, गेम्स मोस्टली कसे आहेत? किलिंग्सवाले आहेत. घरी घरी जाऊन पेपर वाटण्याचे तर गेम नाहीत सगळे, आणि असेल तरी त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही कोणाला. कोणत्या गेममध्ये इंटरेस्ट आहे सगळ्यांना? वेपन्स है ना, व्हेकल्स, जिथं स्पीड आहे, जिथं असा रश आहे, जिथं किलिंग्स आहे. तर तुम्ही स्क्रीनसमोर बसणार, ह्या गोष्टी करणार, तर तुम्ही काय होणार? ऑलरेडी मानसिकरित्या कमजोर. तर कमजोर दिमाकावरती घाला घाव. गेम्स बघा, जेवढे मोठे मोठे देश आहेत, गेम्स बंद नाहीत कुठेच, गेम्स खेळू देतात. उलट त्याचं ऑर्गनायझेशन होतं आहे, कॉम्पिटिशन होतं आहे. खेळलेच नाही पाहिजे माझं हे पण म्हणणं नाही आहे. अतिरेक खूप होतोय युथचा स्पेशली, खूप जास्त प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात. सगळ्यात हायेस्ट चॅनल कोणते आहेत? गेम्सचेच आहेत बघा तुम्ही, हायेस्ट चॅनल व्ह्यूजवाले म्हणा, हे म्हणा, गेम्सवाले. कारण जर युथ तिथे अडकल तर मानसिकरित्या कमजोर होईल आणि मानसिकरित्या कमजोर झाल्यानंतर त्यांना इनेमी द्या फक्त, कारण की ते फक्त इनेमीला मारायचं त्यांना माहित आहे. भले ते व्हर्च्युअली हे करतायत, व्हर्च्युअली किलिंग्स करतायत, पण डोक्यामध्ये पूर्ण ते सेट झाले. मग तुम्ही त्याला एनिमी जर वुमन म्हणून दिली, महिलांचं जास्त स्वातंत्र्य, तर बरेचसे लोक इकडे ट्विट हे ते कधी प्रत्यक्ष तर नाही करू शकत. कुणी दिला दुसरा एनिमी बाहेरून आलेला व्यक्ती, तर त्याच्यावरती धड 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 धड. कुणी दिला माझा हा देश आहे, दुसऱ्या देशातला सिंगर टार्गेट, दुसऱ्या देशातली टीम टार्गेट. फॉर्म्युला तोच आहे, सत्तेमध्ये टिकून राहणं आणि त्यासाठी लोकांना एंगेज करणं. फॉर्म्युला तोच आहे, फक्त पद्धत वेगळी आहे. Post truth politics. Modern authoritarian leaders use fascist tactic of big lie. They deny objective reality, calling real news fake to ensure their followers only believe the leader. तुम्ही बघा, बऱ्याच वेळेस लीडर, एखादा लीडर आहे, तो बोलतो सगळ्या लोकांसमोर की हा माणूस म्हणजे देव माणूस. समजा 2023ला म्हटलं तर हाच व्यक्ती 2024ला म्हणतो याच व्यक्तीला याच्यापेक्षा मोठा राक्षस मी बघितला नाही, is a monster. तो जेव्हा 2023ला म्हटला होता, याचे जे फॉलोअर्स आहेत हे सगळे म्हणले ओ हो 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 हो. 24ला जेव्हा तो त्याला राक्षस म्हटला, हे म्हटले हो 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 हो. कारण की यातलं जर कोणी शिवी दिली तर ह्याच्या बाजूचे 3-4 कार्यकर्ते ह्याचे डाय हार्ड फॅन आहेत, हे याला सोडणारच नाही. फॉर्म्युला तोच आहे आजच्या जगात पण. विचार करा, आता 10 कार्यकर्ते आहेत आपण, माझं मन जराही म्हणत नाही, पण बाकीच्या 9 समोर मी बोललो आणि त्यातलं मला माहिती तिघं चौघं लयच कट्टर फॅन आहेत आणि एकदम ते काय करतील, सो हे तेव्हा पण म्हणले हो हो, राक्षस म्हणल्यावर म्हणले हो हो हो. मग 2025 आला, मग हे म्हणते नाही नाही, हा राक्षस नाही, हा खरं खरं देव माणूस आहे. तेव्हा पण हे म्हणतात हो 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 हो. अशा तीन चार पलट्या पण बघितल्या का नाही तुम्ही? जगभराचा अभ्यास करा. जागेवर पलटी, एकदा पलटी, दोनदा पलटी, तीनदा पलटी, चारदा पण पलटी मारतायत आणि तरी पण सत्तेमध्ये. जगभर बघा तुम्ही, आफ्रिका बघा, लॅटिन अमेरिका बघा, तिथले लीडर्स बघा, सत्तेत राहायचंय शेवटी. America for the Americans. आणि अमेरिकेची रिसेंटची 7-8 वर्षाची आकडेवारी बघा, गरिबीची, बाकीच्या गोष्टींची, अनएम्प्लॉयमेंट, लोकांचा राग, सत्तेत राहायचं. झाल्यात ना अशा जागेवर तुम्ही बघितलं असेल, डायरेक्ट 180 डिग्री इकडे की डायरेक्ट 180 डिग्री इकडे, पुन्हा इकडे की पुन्हा इकडे, कुणी काय अगेन्स्ट जाऊ शकत नाही. काय करणार आजच्या पण वापस सोशल मीडियावर जर कोणी बोललं चांगलं तर 30, 40, 50, 100, पण तेवढ्याच्यात पण त्याला आउट करू शकतात. पण दुसरं आहे जे भाषण आहेत ते मी बोलतोय आणि सोबत 10 लाख रुपयाची ऍड करतोय, 10 कोटी लोक बघणार आहेत, 10 कोटीमधून काहीतरी डायहार्ड फॅन 10,000 तरी बनणार. बघा असतात, नेता बसलाय न्यूयॉर्कमध्ये, वॉशिंग्टनमध्ये, आणि गल्लीतला एक कार्यकर्ता आहे, तो पण एकदम डायहार्ड फॅन असतो, त्यांनी कधी त्याला बघितलं नाही, भेटलं नाही, काय नाही, पण तो गल्लीमध्ये जीव घ्यायला तयार असतो त्यासाठी. समजलं? निओफासिझम, जसं निओलिबरलिझम होतं असं neofascism. In various parts of Europe and Americas, political parties are rising that demand a return to traditional bloodlines, the closing of border and the removal of international human rights protections. आता लीडर्स येताना काय म्हणतायत? मी मगाशी अमेरिका फॉर the Americans, म्हणजे बाहेरचे कोण आहेत? दुसरे. बाहेरच्या देशांवर काय करायचं आहे? टॅक्स. बाहेरच्या देशातल्या लोकांना काय करायचं आहे? बॅन. बाहेरची विजा पॉलिसी काय करायची आहे? स्ट्रिक्ट. म्हणजे आपण आणि बाहेर, आपण आणि ते, आपण आणि ते. आज इथंच फॉर्म्युला. ओके.